मीडिया, सोशल मीडिया, सर्व पत्रकार बांधवांचं मनापासूनचं स्वागत करतो, सर्वांना धन्यवाद देतो. आपण सर्वजण एक 15-20 मिनिटाच्या फोनमध्ये तुम्ही या ठिकाणी कराड तालुक्यातले सर्व पत्रकार या ठिकाणी उपस्थित राहिला. आत्ताच निवासरावांनी सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या इलेक्शनच्या निमित्तांची भूमिका आपल्या सगळ्यांच्या समोर ठेवलेली आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, गेली 54 वर्षापूर्वीचा सह्याद्री सहकारी साखर कारखाना हा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी विकासाला चालना देण्यासाठी कराड तालुक्यामध्ये कृष्णा कोयनेच्या संगम तीरावरती या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची निर्मिती केली. परंतु स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी ठराविक लोकांना हा सह्याद्री सहकारी साखर कारखाना सभासदांचा कारखाना चालवण्यासाठीची जबाबदारी दिली आणि गेल्या 54 वर्षामध्ये सह्याद्री सहकारी साखर कारखाना हा डबघाईच्या दिशेनं निघालेला आपल्या सगळ्यांना दिसतोय. आत्ताचे जे विद्यमान चेअरमन आहेत हे माझ्या माहितीप्रमाणे 1991 साली पहिल्यांदा ते चेअरमन झाले. सलग 35 वर्ष एका सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन आहेत. माझ्या माहितीप्रमाणे कायद्यामध्ये एकदा तुम्ही संविधानिक एखाद्या पदावरती गेला की सहकारी संस्थेचं तुम्हाला चेअरमन राहता येत नाही, परंतु गेल्या अनेक वर्षाच्या सत्तेच्या कारभारामुळं, स्वतः सत्तेमध्ये असल्यामुळं हे सलग 25 वर्ष आमदार आणि 35 वर्ष चेअरमन राहण्याचा त्यांना योग आला. परंतु सह्याद्री सहकारी साखर कारखाना सभासदांनी दिलेला साखर कारखाना स्वतःच्या वैयक्तिक मालकीची प्रॉपर्टी असल्यागत गेली 35 वर्ष आत्ताचे विद्यमान चेअरमन हा कारखाना चालवत आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, व्यवसाय असेल किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये काम करत असताना दिवसेंदिवस आपली प्रगती होते. कधीतरी गेल्या 10-15 वर्षापूर्वी आपण ऐकलं असेल की सह्याद्री सहकारी साखर कारखान्यानं 14 लाख गाळप केलं, 12 लाख गाळप केलं, परंतु गेले अनेक दिवस आपण बघतोय सह्याद्री सहकारी साखर कारखान्याची प्रगती हळूहळू कमी व्हायला लागली. या वर्षीचा आकडा आपण घेतला तर 8-8.5 लाखाच्या आसपास गाळप होण्याचं आपण बघतोय. 54 वर्षाच्या नंतर अनेक साखर कारखाने आसपासला उभे राहिले.
ते कारखाने गतीनं पुढे निघाले, परंतु सह्याद्री सहकारी साखर कारखाना हळूहळू डबघाईच्या बाजूने निघाला. पलीकडे आपण सोनीरा सहकारी साखर कारखाना बघताय, या बाजूला आपण जरंडेश्वर साखर साखर कारखाना बघतोय, इकडं आपण दक्षिणेला रयत साखर कारखाना असेल, किंबहुना रेठरे साखर कारखाना आहे, जयवंत सुगर साखर साखर कारखाना आहे. असे अनेक साखर कारखाने गेल्या 10-15 वर्षामध्ये प्रगतीपथावर आपल्याला गेलेला दिसत आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, या साखर कारखान्याचे जवळपास 32,000 सभासद आहेत. 32,000 सभासदांनी जवळपास 15,000 रुपयेचं शेअर भांडवल प्रत्येकी या साखर कारखान्याला दिलेलं आहे. आपण थोडासा हिशोब केला तर गेल्या 15-20 वर्षापूर्वी 50 कोटीचं भांडवल हे सह्याद्री सहकारी साखर कारखान्याला सभासदांच्या माध्यमातून मिळाले. परंतु या 50 कोटीच्या भांडवलावरती सह्याद्री साखर कारखान्याची काय प्रगती झाली? शून्य प्रगती आपल्याला झालेली आपल्याला बघता येईल. किंबहुना एक्सपान्शनच्या नावाखाली 2021 साली जिल्हा बँकेचं अवाच्या सव्वा कर्ज उचलून एक्सपान्शनच्या नावाखाली गेली 4 वर्ष कारखान्यामध्ये खेळ चालवलेला आपल्या सगळ्यांना दिसतोय. आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मला विद्यमान चेअरमनना विचारायचं आहे, तुमच्या 35 वर्षाच्या कार्यकालामध्ये सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या किती कामगारांना आपण परमनंट केलं याचं खऱ्या अर्थानं सभासदांना उत्तर देण्याची आज वेळ आली आहे. माझ्या माहितीप्रमाणे एकही सह्याद्री साखर कारखान्यातला कामगार परमनंट केलेला नाही. आम्ही सर्वजण शेतकऱ्याची मुलं आहे. मीही सामान्य कुटुंबातला एक कार्यकर्ता आहे, निवासराव सुद्धा सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आहे, आमचे जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा सुद्धा एक सामान्य कुटुंबातून आलेले कार्यकर्ते आहेत. आम्ही हा सभासदांच्या लढ्याचा विचार, शेतकऱ्यांच्या स्वाभिमानाचा विचार घेऊन आपण हे पॅनेल आज या ठिकाणी उभा केलेला आहे. भविष्याच्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन आणण्याचा विषय असेल, सभासदांना न्याय देण्याचा विषय असेल, मला सांगावं वाटतं की या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याला शहापूर सारख्या गावानं 274 एकर जमीन दिलेली आहे. एकमेव महाराष्ट्रातला असा साखर कारखाना असेल की इतक्या मोठ्या प्रमाणावरती त्या साखर कारखान्याला जागा आहे. परंतु या कारखान्याचा विकास झाला का, इथल्या शेतकऱ्यांचा विकास झाला का, सभासदांचा विकास झाला का, हे आज आपण तपासण्याची गरज आहे.
इथल्या विद्यमान चेअरमनांनी स्वतःचं घर कसं भरता येईल यासाठी सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचा वापर केलेला आहे. मी दाव्यानं सांगतो, 1,00,000% आमचं पॅनेल तरी निवडून येणार आहे तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं, सभासदांच्या आशीर्वादानं. आम्ही पहिल्या मिटिंगला निर्णय करू. पहिल्यांदा आम्ही कामगारांच्या न्याय हक्काचा लढा आम्ही संपुष्टात नेऊ, कामगारांना न्याय देऊ, सभासदांना न्याय देऊ आणि ज्या सह्याद्री सहकारी साखर कारखान्याचे जेवढे 32,000 सभासद आहेत या सभासदांचा वेळेमध्ये ऊस नेऊ, एवढं आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आपल्याला सांगतो.
मीटिंग में फोन करतो बाद में. मीटिंग में मीटिंग.
आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये संभ्रम अवस्था होती की यावेळची लढाई एकास एक झाली पाहिजे. निवासरावांच्या बोलण्यामध्ये त्यांनी विस्तृतपणे सांगितलेलं आहे. खरं तर धैर्यशील दादा सुद्धा या कारखान्याच्या इलेक्शनमध्ये इच्छुक नव्हते. मीही कधीही या साखर कारखान्याच्या इलेक्शनमध्ये पडलेलो नाही, कारण मी स्वतः सभासद नाही. कारण माझ्या घरामध्ये 5 सदस्य एकाच नावावर 5 शेअर कारखान्याने कट केलेले आहेत. परंतु किंबहुना कित्येक वर्ष आम्ही मागं लागलो की आम्हाला कोणाला तरी सभासद करून घ्या, परंतु कधीही सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमन आणि संचालक मंडळाने आमच्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्याला कधीही सभासद करून घेतलेला नाही. कारण त्यांना भीती होती की चांगल्या घरातली जर पोरं या ठिकाणी आली तर आमच्या सत्तेला हादरा बसू शकतो, म्हणून त्यांनी अनेक लोकांना सभासद होण्यापासून वंचित ठेवलं. त्यामुळे मी इच्छुक नव्हतो. आमची प्रामाणिक इच्छा होती की यावेळेला विद्यमान चेअरमनांच्या विरोधात खूप मोठी लाट नाराजीची आहे, आपण सगळेजण एकत्रित येऊ. या तालुक्यातल्या जवळपास 22-23 हजार सभासद हे कराड तालुक्यातले आहेत आणि किंबहुना उरलेले जे काही सभासद आहेत ते 5 तालुक्यामध्ये आहेत. आपण कराड तालुक्यातले काही ठराविक मंडळींनी या साखर कारखान्याचं नेतृत्व करावं अशी भूमिका धैर्यशील दादा असतील किंवा अनेक नेत्यांची होती. त्या पद्धतीनं आम्ही पुढं जावं अशी आमची भूमिका होती. परंतु काही लोकांना एकदा सत्ता हातात आली की थोडीशी सत्तेची आपल्याला खुर्चीची जरा ऊब लागते. मी सुद्धा गेली 20 वर्ष राजकारणामध्ये संघर्ष करतोय, धैर्यशील दादा सुद्धा अनेक वर्ष राजकारणामध्ये संघर्ष करतायत. परंतु आम्हीच ज्यांना निवडून दिलं, भारतीय जनता पार्टीच्या विचाराच्या सरकारमध्ये ज्यांना आम्हीच निवडून दिलं, यासाठी 2024च्या इलेक्शनमध्ये धैर्यशील दादांनी त्याग केला, मी त्याग केला. आम्ही एकास एक लढाई करून बाळासाहेबांच्या विरोधात जी नाराजी होती त्या नाराजीमध्ये आम्ही सगळेजण एकत्र, त्यामध्ये भाजपचे कार्यकर्ते असतील किंबहुना काँग्रेसच्या लोकांनी मदत केली, रयत संघटनेच्या लोकांनी मदत केली. आता आमची सगळ्यांची इच्छा होती की तुम्ही आता आमदार झालेला आहे, तुम्ही आमच्या सगळ्यांच्या पाठीशी उभा राहण्याची गरज आहे. परंतु स्वतःची महत्वाकांक्षा, 2-3 महिन्यापूर्वी स्वतः स्वतःची लोकं घेऊन कारखान्याच्या याद्या काय वाटल्या जात आहेत, आम्हाला कोणालाही विचारात घेतलं नाही. काय मध्ये खाजगीमध्ये अफवा पसरवतात की आमच्याबरोबर बोलायला तयार नाहीत, आमच्याकडे भेटायला तयार नाहीत. पण मी दाव्यानं सांगतो की मला आज तागायत 25 नोव्हेंबरला विद्यमान आमदारांनी ज्यावेळेला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधी स्थळावरती ज्यावेळेला तुमच्यासमोर स्टेटमेंट दिलं, त्यानंतर आज तागायत एकही दिवस आम्हाला फोन केला नाही, किंबहुना आम्हाला चर्चेला बोलवलं नाही. शेवटच्या दिवशी अर्ज माघारी घ्यायच्या दिवशी निवासरावांच्याकडे निरोप आला की तुम्ही चर्चेला या. आम्ही 2:30 वाजता चर्चेला बसलो, किंबहुना आम्ही 1 वाजता गेलो, ते 2, 2:15ला आले आणि 2:45 पर्यंत घोळ घालत बसले की हे नाही, तो नाही, तो नाही. यांनी पहिलंच पॅनेल उभा करून स्वतःच्या 21 सीटा उभ्या करून आमच्याकडे चर्चेला आले आणि आमची गडबड झाली, आमची धावपळ झाली आणि 15 मिनिटामध्ये आम्ही सगळे पॅनेल उभा केलं. घाई गडबडीनं आमच्याकडून काही नजर चुकीनं चुका झाल्या, परंतु कराड तालुक्यातल्या सभासदांचा लढा उभा करण्यासाठी आम्ही जी सगळ्यांनी मेहनत घेतली त्याचं पॅनेल आज हे उभा राहिलेलं आहे. काय विस्तृतपणे आम्ही भविष्याच्या काळामध्ये या इलेक्शनच्या माध्यमातून तुमच्यासमोर विचार मांडू, परंतु सभासदांना न्याय देण्यासाठी, कामगारांना न्याय देण्यासाठी, शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी हे जे स्वर्गीय यशवंतराव चव्हाण स्वाभिमानी सभासद परिवर्तन पॅनल आपण जे उभा केले, या पॅनेलच्या पाठीशी आपण सर्व सभासद शेतकरी बंधू भगिनी उभा राहतील आणि हे पॅनेल प्रचंड बहुमताने निवडून येईल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपण सगळेही तुमचं कायमस्वरूपी आमच्या पाठीशी सहकार्य असते, कारण आम्ही सामान्य कुटुंबातले कार्यकर्ते. या कराड तालुक्याचा स्वाभिमान आपल्या पत्रकार बांधवांनी कायमस्वरूपी टिकवून ठेवलेला आहे. कारण कराड तालुक्यामध्ये अनेक लोक चांगल्या विचाराची होऊन गेली, त्यांना मोठं करण्यामध्ये पत्रकार बांधवांचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे. त्या पद्धतीनं आमच्यासारख्या शेतकऱ्यांच्या मुलाच्या पाठीशी उभा राहण्याची सुद्धा भूमिका तुम्ही सर्व पत्रकार बांधव घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.